आमची रुक्मिण फुगडी खेळ, जरीचा पातळ बुकेत ढोळ, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
ही आमची मोठी मावशी, ही मधवी मावशी आणि ही सगळ्यात लहान माझी आई.
मी होय माऊलीच्या समाधी सोहळ्याकरता चालले.
ह्या तिघी पण पुण्याला म्हणजे आळंदीला माऊलींच्या दर्शनासाठी जाणार आहेत. त्यासाठी ह्या एकत्र इथे झालेल्या आहेत.
आधार दे नाही कोणी, आई नाही बाप नाही, आधार दे नाही कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. गावाच्या देवामध्ये न्याय दे नाही कोणी, गावाच्या देवामध्ये न्याय दे नाही कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. आई नाही बाप नाही, आधार दे नाही कोणी, आई नाही बाप नाही, आधार दे नाही कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी,
समाधीत ज्ञानेश्वर
डोळ्यामध्ये पाणी. निवृत्ती सोपान लहान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान लहान मुक्ताबाई. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. आई नाही बाप नाही, आधार दे नाही कोणी, आई नाही बाप नाही, आधार दे नाही कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. झाले.
हाय हॅलो नमस्कार मैत्रिणीनो, माझ्या Ashwini's lifestyle या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून मी खूप खूप स्वागत करते. तर काल रात्री माझ आमच्या इथे माझ्या दोन्ही मावश्या आणि माझी आई आलेली होती. ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला जायचे होते त्यांना, त्यासाठी आलेल्या होत्या. तर त्यांनी इथे काही भजन वगैरे म्हणलेले होते, हरिपाठ म्हणलेला होता. त्यानंतर आम्ही इथे जेवण वगैरे केलं. जेवायला अगदी साधं सिंपलच होतं, कारण प्रवास करायचा म्हटल्यानंतर साधं सिंपलच लागतं. त्यानंतर इथं आई मावशी वगैरे यांना ॲटोमध्ये बसवून दिलं. त्यांची नऊ वाजता बस होती आणि त्यांना इथे आम्ही बसवून दिलं. आणि मग त्यानंतर हा माझा दुसरा दिवस, त्यासाठी तुम्हा सर्वांना सुप्रभात. तर <clears throat> इथं टिफिन वगैरे झालेले आहेत आणि मी इथं घेतलेली आहे देवपूजा करायला. आज आहे एकादशी. मग देवपूजा केली आणि रुमाल राहिला होता बाहेरच वाळू घातलेला, काल धुवून ठेवलेला म्हणून रुमाल घेऊन आले. कसं ना कॉटनचा कपडा असला ना देवाला पुसायला वगैरे स्वच्छ पाणी असं कॉटनचा कपडा शोषून घेतो, त्यासाठी कॉटनचा कपडाच वापरायचा देव पुसण्यासाठी. पॉलिस्टर वगैरे नाही, मग ते त्याची देवाची देवालाच पाणी राहतं आणि देव कसे काळे पडतात त्यामुळे. मग मी इथे देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. दिवा लावला, रांगोळी काढते छोटीशीच. फरशीचा एक मी कडापा ठेवलेला आहे, त्याच्यावर मी छोटीशी रांगोळी वगैरे काढते. आणि मग मी इथं देवपूजा वगैरे केली. आणि आज कसं सर्वजण शाळेत गेलात गेलेत, शनिवार आहे ना त्यामुळे. मग इथे मी देवाची पूजा झाल्यानंतर लगेच मी तुळशीलाही पाणी घालून घेते. आमच्या इथे जास्त काही फुलं नसतात, दोन तीनच असतात, त्यामधलेच एक दोनमध्ये आणि एखादं बाहेर. मग इथं छान असं नंदी महादेव आहे, त्यांना मी तुळशीला पाणी घालून देवपूजा केली. छानशी रांगोळी पण काढली छोटीशी, मला काही जास्त जमत नाही पण. आणि इथं बघितलं तर ह्या कुंड्यामध्ये पाणीच टाकलेलं नव्हतं, खूप दिवस झालं लक्षच गेलं नाही. आणि कसं थोड्या दिवस तसंही राहू दिलं ना, असं माती माती होऊ दिली का भेळा वगैरे पडल्यासारखं, तरीही छान येतात झाडं. आणि जास्त पाणी झालं तर मग त्याला मग जास्तच पानं पिवळे होतात. आणि हे बघा, हे दोन तीन दोन महिने तरी झालं ह्या कळ्या येऊन राहिलेल्या आहेत आणि त्या कळ्यांना काहीच फुटत नाही, फुलंही येत नाही, कळी उमलत नाही, काहीच नाही. तर काय करावं लागेल यावर मला नक्की सजेशन द्या. आणि मी इथं एका हातानं बकेट धरलेलं आहे भरून आणलेलं, ते एका हातानं घालत आहे आणि एका हातात माझा कॅमेरा आहे. घरी कोणीच नाही त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे माझी मी शूट शूट करते. <clears throat> आणि हे बघा आता इथं हे आहे कुंदाचं झाड. हे खूप छान असे कुंदाचे मोगऱ्याच्या नंतरचे दुसरे फुलं आपण वेणीला लावतात ना, ते कुंदाचे फुलं. आमच्या इकडे कुंदा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ना ते मला नक्कीच सांगा. आणि इथं बी टाकलेली होती लिंबाची, तर ते लिंबणीचंही झाड अगदी छान असं आलेलं आहे. आणि पाणी टाकलं की हे बाहेरच जातं, जास्त काही खोल खड्डा नाही त्याला. आणि हे पण वरून वगैरे पाणी टाकलं का छान असं त्यांना पण गार गार वाटतं. आणि ह्या झाडाला काय झालेलं आहे काय मला कळतच नाही, हे असं काळं काळं होतं आहे. मी तरी बकेटामध्ये असं झाड बुडवून ते धुवून काढत असते. आमच्या इकडे ह्याला मावा म्हणतात, तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात ते मला नक्कीच सांगा. आणि यावर काही उपाय असेल तर तेही मला नक्कीच सांगा. तर बघा आता इथे <clears throat> मी दुधाची बॉटल आलेली आहे. आम्हाला दूध हे माझ्या सासरीहूनच येतं.
ते पाठोदाजवळच आमचं गाव आहे. गावाकडचे इथं श सिट शहरामध्ये येतात ना कामाला वगैरे, मग ते भैया असं येताना आमच्या शेजारचे घेऊन येतात दूध वगैरे. आणि मी ते तापवून घेतलं. इथे माझे भांडे राहिलेत, कपडे राहिलेत आणि मला शाळेतही जायचं आहे त्यासाठी.